नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. काल लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल जाहीर झाले आणि निकाल जाहीर झाल्यानंतर आपण पाहिलं असेल मराठवाड्यामध्ये महायुतीला जबरदस्त फटका बसताना दिसला आणि 8 पैकी 7 जागा महाविकास आघाडीला, तर फक्त एकच जागा संभाजीनगरची जागा ही महायुतीकडे गेली. आणि यामुळं याच्यामागं काय कारण आहेत आणि कुठल्या कारणामुळं एवढ्या मोठ्या प्रमाणात महायुतीला मराठवाड्यात अपयश आले, याविषयी आपण चर्चा करूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार आणि आपण पाहता sankalp today. या निवडणुकीमध्ये सर्वात मोठा जो आपल्याला परिणाम बघायला भेटला तो परिणाम झाला मराठा समाजाचा झालेला आरक्षणाचा आंदोलनाचा. कारण की मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटीमध्ये चालू केलेलं आंदोलन, त्यानंतर झालेलं लाठीचार्ज, त्यानंतर घडलेल्या घडामोडी, मनोज जरांगे पाटील मुंबईपर्यंत पोहोचले. मुंबईमधून सगळे सोयऱ्याचा त्यांना अध्यादेश दिला आणि मनोज जरांगे पाटील हे परत एकदा अंतरवाली सराटीला आले. त्यानंतर झालेलं अधिवेशन, अधिवेशनामध्ये घडलेल्या घटना, मनोज जरांगे पाटील यांची SIT चौकशी होणार असे दिलेले आदेश, यामुळं त्याचा परिणाम सरळ लोकसभेवर दिसला. कारण की अवघ्या काही दिवसामध्येच लोकसभेच्या निवडणुका लागल्या आणि मराठा समाज हा एकवटणार नाही असं महायुतीला कुठं कुठं वाटतलं होतं, पण ह्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाने एकतर्फी मतदान हे महाविकास आघाडीला करताना दिसले. आपण सर्वात आधी विचार करूया छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाचा. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामधून संदीपान भुमरे यांना महायुतीने तिकीट दिलं, तर महाविकास आघाडीने चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी दिली आणि MIMचे इम्तियाज जलील हे तिथले विद्यमान खासदार होते, त्यांना उमेदवारी दिली. पण याचा इथं मात्र थोडं आपल्याला चित्र बदललेले दिसलं, कारण की मुस्लिम समाजाचा MIMचा उमेदवार असल्यामुळं मुस्लिम समाज हा सरळ सरळ तिकडं MIMकडे जाताना दिसला आणि त्याचा फटका कुठं ना कुठं चंद्रकांत खैरे यांना बसला आणि चंद्रकांत खैरे तिथं पराभूत झाले. त्यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आपण बीड या लोकसभा मतदारसंघाचा आपण घेऊया, चर्चा करूया. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या वतीने pankaja munde यांना उमेदवारी देण्यात आली होती, तर महाविकास आघाडीच्या वतीने बजरंग बाप्पा सोनवणे यांना उमेदवारी देण्यात आली. इथंही अत्यंत चुरशीची लढत झाली आणि या चुरशीच्या लढतीमध्ये इथं मराठा समाजाच्या आंदोलनाचा सगळ्यात जास्त परिणाम हा ज्या वेळेला आंदोलन चालू होतं, ज्या जालन्यामध्ये जेवढा झाला तेवढाच बीड लोकसभा मतदारसंघामध्ये याचा खूप मोठा फरक प्रभाव हा आपल्याला पाहायला मिळाला आणि इथून बजरंग बाप्पा सोनवणे हे तिथं विजयी होताना आपल्याला दिसले. त्याच्यानंतर आपण विचार करायला गेलो तो जालना लोकसभा मतदारसंघ, ज्या लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या जालना जिल्ह्यामध्ये अंतरवाली सराटी हे गाव येतं, तिथं raosaheb danve हे केंद्रीय मंत्री निवडणूक लढवत होते. आत्तापर्यंत 5 वेळेस ते तिथून खासदार राहिलेले आहेत आणि यावेळेला त्यांचा विजय हा अगदी सहज होईल असं बोललं जात होतं, पण त्यांच्या विरुद्ध कल्याण काळे आणि मराठा एक योद्धा मंगेश साबळे यांनी उमेदवारी दाखल केली आणि इथं मात्र आपल्याला पाहावं लागेल की एकतर्फी निवडणूक झाली, ज्यामध्ये कल्याण काळे यांच्यामागे मराठा समाज आणि मुस्लिम समाज हा उभा राहताना दिसला. त्याच्यामुळं तिथं विद्यमान केंद्रीय मंत्री सुद्धा इथून पराभूत होताना दिसले.
त्यानंतर परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये असंच काही चित्र पाहायला मिळालं. परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये मराठा समाजाचं आंदोलन चालू असताना ओबीसी परिषदेमध्ये जाऊन मराठा समाजाच्या विरुद्ध भूमिका घेणारे माधव जानकर यांना महायुतीने उमेदवारी दिली आणि इथंच त्यांचा हा निर्णय चुकला, कारण की मराठा समाजाने महादेव जानकर यांच्या उमेदवारीला कडाडून विरोध केला आणि संजय जाधव यांची समजा निवडून यायची चान्सेस खूप कमी असताना सुद्धा महादेव जानकर यांना तिकीट दिल्यामुळं जो मराठा समाज आणि मुस्लिम समाज हे दोन्ही समाज कुठं ना कुठं संजय जाधव उर्फ बंडू जाधव यांच्या मागे उभा राहताना दिसला आणि तिथून बंडू जाधव हे सहजरित्या निवडून आले. हे पाहावं लागलं, खूप मोठ्या मार्जिन निवडून आले. त्यानंतर नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा असंच काही चित्र पाहायला मिळालं. विद्यमान खासदार pratap Patil chikhalikar यांना भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलं, तर महाविकास आघाडीने vasantrao chavan यांना उमेदवारी दिली. लक्षात ठेवा, या मतदारसंघामध्ये 3 खासदार होते, स्वतः pratap Patil chikhalikar, अजितजी गोपछडे आणि अशोकराव चव्हाण की जे नुकतेच काँग्रेसमधून बीजेपीमध्ये आले ते सुद्धा इथं खासदार होते. या तिघांनी सुद्धा आपली पूर्ण प्रतिष्ठा पणाला लावली, पण याचा खूप काही फायदा झाला नाही. मराठा समाजाची नाराजी ही प्रचंड प्रमाणात pratap Patil चिखलीकरांच्या मागे होती आणि त्याच्यामुळे pratap Patil chikhalikar यांना तिथं पराभवाचा सामना करावा लागला. इथं सुद्धा मुस्लिम समाजानं जे आहे ते महायुतीच्या उमेदवाराला मतदान केलेलं नाही. हा कयास बांधला जात होता की प्रताप पाटील यांच्या वैयक्तिक संबंधामुळे महायुतीला मुस्लिम समाजाचं मतदान होऊ शकतं, पण असं काही चित्र आम्हाला इथे या लोकसभा मतदारसंघ पाहायला मिळालं नाही. तसंच काही चित्र नांदेड, लातूर आणि हिंगोलीमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. लातूरमध्ये आणि हिंगोलीमध्ये असं झालं की डॉक्टर शिवाजी काळगे हे महाविकास आघाडीचे उमेदवार हे तिथून निवडून आले आणि विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे हे पराभूत झाले. हेही तिथं कारण घडलं. त्याच्यानंतर हिंगोलीमध्ये नागेश पाटील आष्टीकर यांना अगदी सहजरित्या हा विजय मिळाला. म्हणजे त्यांच्या मागे मराठा समाज आणि मुस्लिम समाज हा एकट्टा उभा राहिला. त्याचा फायदा कुठं ना कुठं जो आहे तो नागेश पाटील आष्टीकर यांना होताना दिसला. एकंदरीत आपण चित्र बघायला गेलं तर ह्या मतविभाजनाचा फटका जो आहे तो महायुतीला कुठं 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 बसताना दिसला आणि mahayuti गेल्या वेळेस जेवढा परफॉर्मन्स महायुतीचा होता तो परफॉर्मन्स हा 100% असताना तो कुठं एकच जागा निवडून आली असं सगळीकडे चित्र पाहायला मिळालं. आणि याचं एकमेव कारण होतं मराठा समाजाचं आंदोलन आणि या आंदोलनाचा फटका हा महायुतीला झाला, हे आता आपण निश्चित करावं लागेल. आणि आता पाहावं लागेल की या फटक्यानंतर mahayuti मराठवाड्यामध्ये कशी सावरती आणि कुठले निर्णय घेऊन या मराठा समाजाची आणि मुस्लिम समाजाची जी नाराजी आहे ती नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करते. हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका आणि अशाच बातम्यांसाठी sankalp today या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.